Hello cuties, welcome back to our channel. तर थर्टी डेज प्रेग्नन्सी चॅलेंजचा आपला हा पहिला दिवस आहे की ज्यामध्ये आपण Garbhsanskar, positive thoughts, baby bonding, बे बॉडी केअर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करणार आहे. त्याचबरोबर आपली जी मानसिक स्थिती आहे की ती पण पूर्णपणे बदललेली असते. तर मला असं वाटतं की ती आपण पॉझिटिव्हली त्याला घ्यायला पाहिजे. सो आता फर्स्टली मॉर्निंगला उठून मी काय केलं तर थोडं ब्रिदिंगवरती कॉन्सन्ट्रेट केलं आणि ब्रिदिंगवरती कॉन्सन्ट्रेट केल्यानंतर मला असं जाणवलं की आता मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये आधीच वाढत्या पोटामुळे मला ब्रिदिंगला थोडा त्रास होतो आणि मे महिन्यामध्ये तर तुम्हाला माहितीच आहे की ब्रिदिंगचा खूप जास्त त्रास होत असतो. तर त्यामुळे मग काय केलं तर बेबी सो सोबत थोडं बोलून घेतलं. कारण काय होतं की आपण बेबीसोबत बोलल्यानंतर त्यामधील आणि आपल्यामधील कनेक्शन जे आहे ते वाढत असतं. सगळ्या गोष्टी आपण आपल्या वेने करू शकत नाही आहे, म्हणजे एकदम आयत्या वेळेला काय होणार हे आपल्याला माहिती नाही आहे, पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे हे मात्र नक्की. त्यासाठी मग मी बॉ बेबीसोबत थोडं बोलून घेतलं. त्यानंतर मला पायांचा वगैरे त्रास होऊ नये यासाठी मी थोडी स्ट्रेचिंग करून घेतली, कारण पायामध्ये जर सूज असेल, हातापायामध्ये, बॉडीमध्ये, तर तुम्हाला माहिती आहे खूप जास्त पेन होतो आणि त्याचा पूर्ण इम्पॅक्ट आपल्या मेंटल हेल्थवरती होतो. सो असं मला होऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे मग काय केलं तर मॉर्निंगला जे आहे ते पायांचं स्ट्रेचिंग, बॉडी स्ट्रेचिंग, त्यानंतर आपले मानेचं वगैरे स्ट्रेचिंग असेल, कारण झोपून झोपून पण खांद्यावरती जे आहे ते खूप जास्त असा भार जाणवतो. त्यामुळे मग हे सगळी स्ट्रेचिंग जी आहे ती मी करून घेतली. तुम्ही पण तुमचं जे रुटीन आहे ते मला अपडेट करा कमेंट्समध्ये, जेणेकरून मी यामध्ये अजून काहीतरी ॲड करू शकेल.
This is day first आणि मी कुठले विचार करणार आहे की मला वाटतं आहे की आपण काही काळजी घ्यायला पाहिजे, कारण मी याच्या आधी माझं बाळ कमवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नाही, मी प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीची काळजी मी घेतली पाहिजे. आता मे महिना लागणार आहे उद्यापासून, तर त्यामुळे मग मे महिन्यामध्ये डिहायड्रेशनचे प्रॉब्लेम्स होतात किंवा बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, ते मी सगळे सर्च करून एक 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 सगळे अपडेट करणार आहेत आणि ते सगळं सेट करणार आहे. सो नक्की बघा.
इथं आपण बनवलेलं आहे व्हिजन बोर्ड आणि व्हिजन व बोर्डवरती थोड्या काही मला जे पाहिजे आहेत गोष्टी दोन हजार पंचवीसमध्ये त्या मी चिटकवलेल्या आहे. त्यापैकी तर दोन तीन गोष्टी मला आतापर्यंत भेटलेल्या आहेत, पण त्या बाकी ज्या भेटण्याच्या बाकी आहेत त्यासाठी मग हा प्रयत्न चालू असतो की रोज जे आहे ते व्हिजन बोर्डला बघायचं, जेणेकरून मला पण पॉझिटिव्ह वाटेल आणि जे माझे स्वप्न आहेत ते कधी अपुरे राहू नयेत त्यासाठी पण मी प्रयत्न करावा याची मला थोडी शक्ती भेटेल. सो ते मी ऑब्झर्व करून घेतलं मॉर्निंगला थोडं पाच दहा मिनिट. व्हिजन बोर्डबद्दलची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात, त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवू.
बेबीसोबतचे जे अफर्मेशन्स आहेत ते बेबीचे अफर्मेशन्स जे आहेत ते मी लिहून घेतलेले आहेत. अफर्मेशन्स लिहिल्याचं एक हे होतं की रोज रोज आपण अफर्मेशन्स जर लिहिले तर त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या बॉडीवरती होत असतो आणि आपल्याला थोडं फ्रेश पण वाटतं. आता अफर्मेशन्स बघा कसे लिहिले आहेत ते. त्यानंतर मी थोडं काही लिहून ठेवलं आहे की जेणेकरून मला डे बाय डे जे आहे ते गोष्टी सुधारण्यासाठी मदत होईल. त्यानंतर मी पुस्तक वाचत असते. हे पुस्तक खूप जास्त भारी आहे. त्यामध्ये आपण मेंटली आपण कसं तयार राहायला पाहिजे, आपल्या स्वप्नांसाठी कसं आपण लक्ष द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं बळ देणारं म्हणजे हे पुस्तक. आता हेच बघा तुम्ही किती छान असं पॅरेग्राफ आहे. तर त्यामुळे मी पाच सहा पानं वाचून घेतलेले आहेत तिथं. त्यानंतर तर काय केलं, नाश्त्याची तयारी करायची होती, पण मला रात्रीची खिचडी खूप आवडते, त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स वगैरे खाल्ल्यानंतर डायरेक्टली खिचडी गरम केली आणि चहा ठेवला. मी चहा ठेवला फक्त, पण आजकाल मला चहा घेण्याची इच्छा नाही होत, काय माहिती का बरं. दूध घेतल्यानंतर ना वोमिटिंगसारखं होतं, त्यामुळे मग मी ते चहा ठेवला पण पिला नाही. रोज यापेक्षाही चांगले व्हिडिओ येत असते येत जातील. सबस्क्राईब.